नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते आबा अद्वैत आणि कला या दोघांना पुन्हा एकदा घरी घेऊन आलेले असतात. आबांच्या हातामध्ये पेढ्याचा बॉक्स असतो. कलासुद्धा त्यांच्यासोबत असते. हे पाहून रजनीचा चेहरा खुललेला असतो. रजनी धावतच आलेली असते. रोहिणी आणि नैना आणि सरोज यांचे चेहरे बघण्यासारखे झालेले असतात. कलाला घरात पाऊल टाकत्यावेळी घडलेला प्रसंग प्रसंग आठवतो की घरामधून शेवटी अपमानित होऊन ती तिला बाहेर जावे लागले होते. त्यावेळी सोहमचे लग्न असतं आणि डिवोर्स पेपरवरती कलाने सह्या करून ती बाहेर गेलेली असते. अद्वैत तिला म्हणालेला असतो की डिवोर्स देऊन मी मोकळा व्हायला हवं होतं, हे देखील तिला आठवतं. कलाला हे सर्व आठवल्यानंतर ती म्हणते की मी आतमध्ये येऊ शकत नाही. पाऊल टाकण्याचा ती प्रयत्न करते, परंतु पुन्हा थांबते. अद्वैत म्हणतो की अगं काय झालं, आपलं ठरलं आहे ना? कला म्हणते हे बघ, अपमानित होऊन मी या घराच्या बाहेर पडले होते. चांदेकर मनाने मी पुन्हा या घरामध्ये येऊ शकत नाही आहे. जोपर्यंत तू मला मानाने या घरामध्ये पुन्हा आणत नाही तोपर्यंत मी या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही, असं स्पष्टपणे तिने सांगितलेलं असतं. आबा म्हणतात की कला अगं ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या गोष्टी दोघांना एकत्र करायला सांगितल्या गेलेल्या आहेत, तू कसं करणार बरं? त्यावर अद्वैत म्हणतो हो की जे टास्क तर आपल्याला द्यावेच लागलेत ना, ते टास्क आपल्याला एकत्र करायचे आहेत. आबा म्हणतात हो तेच तर. कला म्हणते त्यावर एक पर्याय आहे, मी आउट हाऊसमध्ये जाऊन राहते, परंतु घरामध्ये मी येणार नाही, आलेत तर मानानेच येईल, असा तिचा हट्ट असतो. त्यानंतर ती म्हणते की आउट हाऊसमध्ये राहून मी सर्व टास्क पूर्ण करू शकते. हे ऐकून रजनी म्हणते की हो आबा काय चाललंय हे सर्व एकमेकांना. तेव्हा आबा म्हणतात की अद्वैत आणि कला या दोघांच्या नात्याचं जे काही भवितव्य आहे, सोक्षमोक्ष लावायचा आहे, ते हे ऐकून रोहिणी या सरोज आणि नैना यांचे चेहरे फिके पडलेले असतात. त्या दोघांच्या नात्याला अजून एक संधी हवी होती म्हणून दोघांना कोर्टाच्या काउन्सिलरकडे मी घेऊन गेलो. त्याबरोबर दोघांमध्ये चर्चा झाली आणि मग असा निर्णय झाला आहे की पुढचे सहा महिने या दोघांना एकत्र राहावे लागणार आहेत. दिलेले टास्क त्या दोघांना एकत्र करावे लागणार आहेत आणि त्यामुळे घरामध्ये राहून अगदी घरच्यांच्या गोष्टी, घरच्यांसाठी सुद्धा गोष्टी त्या दोघांना कराव्या लागणार आहेत, असा कोर्टाचा निर्णय आहे. त्यामुळे दोघांना एकत्र राहावेच लागणार आहे. वेगळे व्हायचे या दोघांना मी त्यामुळे तेथे घेऊन गेलो होतो. सरोजला हे ऐकून खूप राग येतो. सरोज आता रोहिणीवरती भडकते आणि म्हणते चुकीची माहिती आणून तू अगदी वेगळंच वळण दिलंस. या आनंदावरती तू शेवटी बोळा फिरवलंस ना ग. काय ग, कसली तुझी घाई होती? सगळं आधी नीट तुला इन्फॉर्मेशन देता आली नाही का? आबा स्वतःहून कसे जातील डिवोर्स पेपरवरती सह्या घेण्यासाठी? खरंच तू खूप मूर्ख आहेस, असं बोलून रोहिणीने दिलेला पेढा सरोजने पुन्हा रागाने बॉक्समध्ये टाकलेला असतो. रोहिणीलाही राग आलेला असतो. कला तिथून निघून गेलेली असते. रोहिणी म्हणते की सरोज वहिनी अगं जे झालं ते झालं, परंतु आता हे काही टास्क आहेत ना त्यामध्ये आपण आगीत तेल ओतायचं आहे. डिवोर्स पेपर घेणाऱ्या या कपलला लवकरच समजेल की आपल्याला समोरचा माणूस अजिबात सहन होत नाही आहे आणि ते दोघं त्यांच्या उसवलेलं जे आयुष्यातील नातं आहे ना ते अजूनच फाडायचं आहे. त्यामुळे डिवोर्स खूप लवकर होऊ शकतो आणि त्यामध्ये आता आपल्याला यश मिळवावंच लागेल, असं रोहिणीने मनाशी ठरवलेलं असतं.
कलाला आता आउट हाऊसमध्ये राहण्यासाठी आबांनी परवानगी दिलेली असते. आबा म्हणतात की हे बघ, तुला जसं योग्य वाटेल ना, म्हणजे नेमकं तुम्ही काय म्हणताय ते तुम्ही करा, असं आबा तिला म्हणतात. अद्वैतला सांगतात की अरे तिला आउट हाऊसमध्ये राहायचं आहे ना, तिच्या मतांचाही तू आदर कर, राहू दे तिला, असं आबा म्हणत असतात. अद्वैत अरे जरा सबुरीने घे, हळूहळू गोष्टी ती समजेल ना. बघ प्रत्येकाचे आपापले एक स्वतंत्र विचार असतात, तू सुद्धा तुझ्या विचारां तिच्या विचारांचा तू आदर करायला हवाय. आबा लगेच रजनीला म्हणतात, रजनी हे बघ, अंजूला सांग त्या आउट हाऊसची चावी घेऊन कलाला दार उघडून दे. रजनी लगेच खुश होऊन म्हणते, हो हो आबा मी सांगते, असं ती म्हणत असते. आपल्याला पाहायला भेटते की कला घरामध्ये न येता आउट हाऊसमध्ये राहून सगळे टास्क पूर्ण करणार आहे आणि या दोघांमध्ये देखील खूप आपल्याला मजा घट पाहायला भेटणार आहे. अद्वैत आणि कला यामधूनच एकत्र येणार आहेत. घरामध्ये काउन्सिलरने सांगितलेलं असतं सहा महिने एकत्र राहायचं. घरामध्ये अपमान झाला असेल तरीसुद्धा मी पुन्हा या घरामध्ये मानानेच येणार असं कलाने ठरवलेलं असतं आणि अद्वैतच्या या निर्णयाला आबांनी देखील समर्थन केलेलं असतं आणि कला आता आउट हाऊसमध्ये निघून गेलेली असते. तर पाहूयात येणाऱ्या एपिसोडमध्ये, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला सर्व काही पाहायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. वेळोवेळी रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती laxmichya paulani या मालिकेचे सर्व एपिसोड आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद.